Audio Jungle. Audio Jungle.
ताकई ग्रामस्थांच्याहस्ते धाकटी पंढरी देवस्थानमधील देवार्पण सोहळा संपन्न. खालापूर तालुक्यातील साजगाव येथील धाकटी पंढरी हे देवस्थान हे कर्जत खालापूरमधील विठ्ठल भाविकांसाठी श्रद्धास्थान आहे. श्री विठोबा देवस्थानचे अध्यक्ष श्री अनंतजी पाटील यांच्या संकल्पनेतून मंदिरातील विठ्ठल गाभारा आणि देवाचे सिंहासन या दोन्हींचे सुशोभीकरणाचे काम सुरू होते. एक विशिष्ट उंची धातू वापरून आणि कलाकुसर करून हे सुशोभीकरणाचं काम करण्यात आले आहे. हे काम पूर्ण झाल्याच्या निमित्ताने दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी विठ्ठल भाविकांसाठी विठोबा देवस्थान ताकई वारकरी संप्रदाय धाकटी पंढ पंढरी यांच्यातर्फे देवार्पण सोहळा आयोजित करण्यात आला होता. पहाटेची काकड आरती झाल्यानंतर सकाळी दहा वाजता ताकई ग्रामस्थांच्या हस्ते देवार्पण सोहळा पार पडला. संध्याकाळी सामूहिक हरिपाठ पठणानंतर सुसंवाद सत्र आयोजित केले गेले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षपद कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी भूषवले. विठोबा देवस्थानचे अध्यक्ष माननीय श्री अनंतजी पाटील, उपाध्यक्ष माननीय श्री जयवंत पाटील, सेक्रेटरी माननीय ॲडव्होकेट काळूराम पाटील व इतर कार्यकारी मंडळ सदस्य उपस्थित होते. तसेच उत्तर रायगडचे शिवसेना संपर्क प्रमुख श्री विजूभाऊ पाटील, तालुका प्रमुख श्री रोहित विचारे आणि वारकरी संप्रदायातील कीर्तनकार, प्रवचनकार व ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.